महाकसम, ज्या बहिणीनं आम्हाला हे बंधन बांधलं ना, हे हरित क्रांतीचं प्रतीक आहे. योगायोगानं हिरवा आहे. तिच्या साडीचा पदर फाडून आम्हाला हे बंधन बांधलेलं आहे. वो अभी हरा दिखेगा. और 26, 30, 31 जून 2030 तक अगर Karjmafi नहीं होती है 26 तक, तो ये लाल भी हो सकता है, रक्त रंजित भी हो सकता है. आर पार करू. लढायला काही आम्हाला ट्रेनिंग घ्या घ्यायला लागत, आंदोलन करायला ट्रेनिंग घ्यायला लागते, त्याला काय वेळ काय महत्वाचा आहे? अरे हम कब भी उठेंगे, लढ सकते हैं हम. छत्रपती शिवाजी महाराज यांची एखादी लढाई हारली म्हणजे काय थांबला काय सैनिक मावळा? और ताकद से लढा है. आग्राची लढाई हारलोय, नंतर 350 किल्ले हाती घेतले, लक्षात घ्या. आणि म्हणून तुम्ही सुद्धा एक खूनगाठ मनात घाला. या आंदोलनानं तुम्हाला मजबूती दिली, आशीर्वाद भेटणार आहे. हे पुण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. इथे जाऊन अधिक पुन्हा ताकदीनं प्रचार, येत्या 15 दिवसात पुन्हा मीटिंग घेऊ.